लुफ्रेन हे माझा टोप आणि ही पली ढवलतोय ढवलतोय ढवलतोय. हम्म, धनिया लाना थोड़ा इसके ऊपर लगेगा.
शाइनिंग के लिए ना.
हाँ, शाइनिंग से.
है क्या धनिया है? धनिया है क्या?
इनका धनिया ये ढवल रहा है, ढवल रहा है, ढवल रहा है.
एक एक बाहेर एक एक बाहेर उतरताना
हाय गाईस, तर आम्ही आज चाललो आहोत पार्टी करायला अं, भावाकडे. चला हे बघा, आम्ही एका गाडीमध्ये किती जण बसलो बघा.
पाय हा कर गेलं पाहिजे.
हे बघा रे इकडे किती जण आहे.
हाय.
हा, सात जण एका गाडीमध्ये बसलोय बघा.
मांडीवर बस. सात जण.
आय हा, चला
भाऊ आता बाहेर कर भाऊ. अजून आत घे, आत घे, आत घे, आत घे.
आता आम्ही इथून जाणार आहे चिकन घ्यायला बावनदीवर.
घे आत. हा बस.
चिकन चमेली चुपके अकेले आई.
चिकन भात पार्टी.
हा वाजलं ना.
आणि ही रे
ए, का- चाक काय काच नको वरती करू.
ए चाक फिरतोय कसं काय? काय फिरताय? ए आई जावाड ही रेडे की काय?
आई जाऊ दे.
जरा जरा दे पुढे घे जरा घे.
हा, जरा गाडी फिरते फिरते फिर.
चाललं चाक उचललं. आई जावाड ती नॉर्मल.
हे बघा, हे बघा किती जण आहे.
स्टेरिंग सरळ कर, स्टेरिंग सरळ कर.
हे व्हिडिओ स्टार्ट झाला काय बघा ते.
चाक उचललाय तिकडचं. स्टेरिंग सरळ केलंस का?
मग काय हा काय
सरळ कर आणखी, सरळ कर, कर सरळ. अरे सरळ कर, एवढं सरळ आम्ही माझं वाकडं तुझं.
सर
अरे सरळ कर स्टेरिंग.
पिंट्या इकडे बघ.
बघ.
हाय गाई. नाही
थांब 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 थांब. नाही हा उतरा.
ए उघड रे, अरे उघड रे.
हो, उघडलं चल.
अरे अरे बाहेर मारला,
आधी चप्पल सोनू पडती.
काय झालं एकदम काय घासून मारायचा त्याला.
घासून मारला तो. दरवाजा उघड.
हा दरवाजा पण लागत नाही.
दरवाजा धर, एकान धर, मी इकडे बघतो.
हा, काय करू? हा हा आई ग
लॉक टाका, लॉक टाका, लॉक टाका.
लॉक टाका
गाईस, दरवाजा पण लागत नाही.
लॉक टाका आधी.
आई थोडा हरे हराणा रेडा बस. हा अनुजा वाटर, अनुजा मांडी बारीक कर.
गिअर टाकाय फक्त
गिअर मी टाकतो. फर्स्ट वरच घे सगळे जाय पण वर.
I chicken वाल्याच्या इथे डायरेक्ट जाऊ दे आणि तिथं पक्का मामा आहे चिकन वाल्याच्या इथे.
चिकन वाल्याच्या इथं
हा
मागे थांब, पुला खाली, पुलाखाली
मग तात्याच्या इथं
मग पुला पुला
थांबायचं.
तुला खाली.
खाली थांबूया आणि तू ह्याच्या इथे जा. आपला हा आहे ना कोणता शामराव, त्याच्या इथं काय त्या
दोघं दोघंच उतरा पुढे आहेत.
तर गाईज आज मॅच होत्या आमच्या, ह्या पावसामुळे मॅच कॅन्सल झाल्या.
काचावर गेला.
आणि माझी गाडी पण याची कॅन्सल झाली पावसामुळे.
वाटोळं झालं नाही त्या पावसाचं.
कॅन्सल ना गाडी किती
हे बघा, हे बघा पेंडा बघा, पेंडा पाण्यात भिजतोय.
पावसाचं वातावरण आहे.
तर गाईज हे आम्ही मसाले घेतलेत, चिकन मसाला, आलं लसूण पेस्ट आणि आणि काय
ही अजून आलं पेस्ट. चल आता इथे नको, आता गाडी फेस कॅट केट
केट आणि पत्त्याने खेळायचं आम्हाला. आणि काय घेतलेलं आपण रे?
एवढंच घेतले आणि चिकन घेतले.
हे किती रुपये झाले?
चिकन घेतलं ते सांगितलं.
साठ रुपये.
तू जरा पाठी होणार.
तर भाव आता चिकन बारीक करतोय. हे बघा, नीट कर चल. आणि वहिनी कांदा भाजते. हे बघा. ए बाय, तुझं नाव काय? ए बाय, लाजते काय रे? हा, काय नाव काय? हा, तू तू सांग ना, तू सांग. हे बघ, नाव सांग. बाय लाजते. चिकन धुतोय आता. हे घे पाणी घे, बघ किती हवंय पाणी.
हा हा
हा
होतं
नाही धू चांगलं.
चांगलं लागून गेलं.
पुरेल नाही एवढं.
पाणी तिथं खाली काय पाणी
हम्म, पाणी वाटतं मस्त आधी धुवून जाय.
हे चिकनचा टोप कुठं आहे का? हा आणि तिथे टोप आहे मोठा चिकनचा तिथे
कुठं आहे? हा,
मोठावाला. हा
इथं खाली नाही आहे. थांब थांब, हाय हाय बघ जरा ह्याला माहिती रे, ह्याला धुवायला लागेल जरा. चिकन आता मॅग्नेट करायचं काम चालू आहे, मसाले टाकून. तरी
अजून कोण येणार आहेत काय?
कोण नाही एवढे का? हा
उमल गेली.
<laughs> थांब रे, काय चिकन मसाला टाकून मॅग्नेट करतोय. हम्म, राहू दे आता दोन मिनिटं थांबू दे.
काय पण नको.
चिकन बनवतोय भाऊ आपला.
पाणी पाणी टाक, पाणी टाक.
पाणी टाकू, पाणी टाकू.
बस बस.
काहीतरी वेगळं करायचं.
काय टाकतोस हे?
हा खडा मसाला स्पेशल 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 खडा मसाला.
खडा. अरे बास बास, ए काय वाटत लावणार आहे? <laughs>
हे ते स्पेशल मीठ दे माझं, स्पेशल मीठ दे.
मीठ की आहे.
मला हवं हे दे. हा स्पेशल घरगुती मसाला.
प्रवीण जरा कमी टाक.
ओके, मग होऊन दे फरक होऊन दे.
बारका भाव माझा नाही या. आई म्हणे पण
<laughs>
आई कोणा येण्याचं वय.
वा, काय फोडणीचा वास येतोय.
पाणी पाणी टाकतोय.
बघ मसाल्याचं पाणी तर नाही.
थांब, मसाल्याचं पाणी थांब आहे.
अरे आधी नको, हे भात, हे भात, हे भात ह्याच्यात. ह्याच्यात भात.
अरे पण तो पाणी द्यायच्यात आधी.
पाणी नको बाया, वर हा भाजून घे. तू याला डोक्यावर पडलीला कधी ना मेल्याला अक्कल येणार. भाज भाजून घे.
बघ ना बघ, लगेच फोडणीला दिला ना पण.
लाकडा लाव खाली, लाकडा लाव.
हा हा ये.
ए तेच
हा हा
हम्म.
लाकडा लाव ना, पाणी बस मग. लाकडं लागल्याशिवाय एकदा भाजल्याशिवाय काय.
ए प्रवीण जरा तिखट टाकतोस काय?
हा
तिखट
तरी होणार रे भारी.
हे सगळं प- पिवळं पिवळं दिसतंय, पांढरं.
तू तिथे व्हिडिओ दाखव पिवलं होतं इथं.
मग काय जे आहे ते दाखवायचं.
तिखट तिखट
ए मसाला कसला या
हा चिकन ग्रेव्ही, चिकन ग्रेव्ही टाक टाक, ढकला ढकल.
ढकल. हा ढकलून काय बघूया कसं झालं तर झालं.
काय काय ते
कुठं
तर बस नाही, मी टाकले ऑलरेडी हे.
काय टाकतेस हे काय?
पण पोरांना मरवायचं प्लॅनिंग आहे की शेवट रे.
शेवट रे कर ना.
कर ना मग.
बिलप्या माझी तुला या पाणी वर
हे फोन कोणाचा?
हम्म?
फोन
ओके मामा,
काय म्हणतो?
पण तो शेवट रे.
तसे लाकडा लाव. काय हे घरात घे लाकडा घेता, हे घरातच घे.
घुमव घुमव. टोप झाला मोठा आणि चिकन झालं कमी. पाणी टाक हा पाणी.
आपण
ए
हे दे फडका दे मला.
थांब थांब.
हॅलो फ्रेंड, हे माझा टोप आणि ही पळी. ढवलतोय ढवलतोय ढवलतोय.
हम्म, धनिया लाना थोड़ा, इसके ऊपर लगेगा.
शाइनिंग के लिए ना.
हाँ, शाइनिंग करेगा.
है क्या धनिया है? धनिया है क्या?
इनका धनिया ये अ, ढवल रहा है, ढवल रहा है, ढवल रहा है. मीठ दे, मीठ दे, चवीनुसार मीठ टाकायचं.
अंके भाऊ, यांनी तुम्हाला सांगितलं नाही या. हे बघ, अंके भाऊ. हे अंके भाऊ, हे आणले.
हे कमी टाक, नंतर घ्यायला लागलं तरी चालेल, उगाच खार नको करून ठेवू.
ए, पिक्चर मोठा दिला काय तरी.
हे प्रवीण
हा, टाकून नको सांग.
चवीनुसार मीठ.
टाकता बघ मी अंदाज आहे.
तुझा अंदाज माझ्या पुढे. मी करीन तर मी करीन तर आता आता मी आचार्य आहे शूटिंग मध्ये.
फिका पडतो. ए प- पली बघ केवढी आहे ती.
काही आचार्याचे डोले फुटलेले आहे आणि हे रांडेच्या वरती काही गेलेलं आहे, ते टेरेसवर काही खाली यायचं नाव नाही आहे. पाणीवर पाणीवर त्याच्यात ना ह्याच्या ह्याच्यात त्याच्या ह्याच्यात होत परत
बाय वत वत वत. या बायला जेवायला ठेवा, नाही तर घरी जाय.
वत वत बस बस.
नको, ठेव ठेव. तुला नाव विचारलं, तू नाव नाही सांगत.
आता निवाला. हा अंड्याचा मटणाला थांबलेला पाऊस.
होय होय बर, आता नाहीसा झाला.
हा मग राखण दिलेली.
हा तेव्हा माट वास सुटलाय.
वास एक नंबर आला. वासच ना. असं कसं
अजून नाही कड आलाय याला.
असं कसं काय चिकनची वासच ना.
तर तसं नाही, तू मेरा आग पेटायला पाहिजे अजून. फुकणी कुठे आहे? फुकणी फुकणी बघ मा केवढूशी
हे मधलं लाकूड सरळ करा.
आहे काल.
तू फूक फूक नाही तर तिथं धुरटल जो परत इज्जत जाल माझी.
सरळ करा.
फायनली चिकन झालेलं आहे. जेवायला बसली सगळी पोरं. हे बघा, चिकन कसं झालंय रे?
मला दहा सांगितलं म्हणजे मीठ घे म्हणजे.
चांगलं झालं का प्रवीण? एक नंबर.
मीच बनवलं.
<laughs> चला आता जेवूया, तुम्ही पण या जेवायला.
हम्म.
तुला कॉन्फिडन्स पाहिजे ना.
स्वतःचा कधी चेहरा कधीतरी दाखव.
मग तू
अरे काय दाखवतोय काय साहेब बघा, जेवतोय, जेवायला या, संपलंय आता.
नाही दिसत, कालोख दिसतोय.
ना जेव दिसतंय का?
ते सोनू बस ना, ये बंटीला पण ठेव.
परत आता भात घेतोय.
हे बंटी येणार आहे बिचाराचा काय विचार विचार करा.
भाऊ देव की.
आल्यावर त्याला एक एक आडे झालं खायला.
हा राक्षस आहे, हा राक्षस, राक्षसाच्या जन्माला आलाय.
सोनू
चेहराच बघा कसा राक्षसाचा दिसतोय.
ते दे कांद्याचं दे.
चिकन पण
चिकन पण दे आणि रस पण दे.
आकाश मागाशी बोललास ना ते बोल परत.
ते बाल्याचा मला चार पाच दिवस दिसलाच नाही.
चिकन कसं झालंय? चिकन कसं झालंय?
चिकन सध्या भूक लागली आहे, सध्या खाऊ द्या.
हां हां
नंतर बघूया.
इथे ह्याच्यावर ठेव बा, वेगळी वेगळी.
खाल्ल्यानंतर जेव्हा माझा टँक फुल होईल त्याच्यानंतर आपण रिव्ह्यू देऊ. कारण आता सध्या जर रिव्ह्यू दिला हे जेवायला देणार नाही आपल्याला सुखाने.
हां हां.
ए, चायचं पीक, चाय आणि खारी.
काय?
माझं पोट भरलं, पण भात घेणार आहे मी, भात घेणार.
खारी.
तर काय जेवण झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही भांडी घासायला घेतलेले आहे. हे बघा सुमित, प्रेमाने घास जरा, काल जाऊ ते टोपाचं.
जरा मानेवच जरा.
हं क्रेज. चलो आधी भांडी घासूया. तर हाय गाईज, आम्ही आमची पार्टी झालेली, तुम्ही पण एन्जॉय करा व्हिडिओ बघून आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कशी झाले ते. आणि नवीन कोण असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला बाय.